श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 398. राम देवा करवी सतरंजी तुनवणे. रामदेवाने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी सर्वज्ञांपासून मला विद्या झाली होती ती पातळ झाली तरी ती पूर्ववत करून द्यावी जी. सर्वज्ञ पिंपळाच्या झाडाखाली बसले होते. बाईसा करवी चादर आणवली. ती पूर्वी उंदरांनी खाल्ली होती. सर्वज्ञांनी चादर शिखरात घेतली आणि सांगितले, महात्मे हो, ही चादर एका महिन्यात झाडाखाली दोन पहर विजन करून साधायची. तिसऱ्या पहरी म्हणजे दुपारी 12 नंतर भिक्षा करावी. नदीकाठी जेवण करावे. देवळात झोपावे. जशी जशी ही चादर साधेल तशी तशी तुमची विद्या पूर्ववत होईल. त्यांनी हो जी हो जी म्हणून चादर घेतली, दंडोते घातली, श्रीचरणा लागले. ते सावरखेड्याला गेले. तेथे येल्लण भटाच्या घरी पलंगावर झोपल्यावर बसून चादर तुनीत होते. ते दादोसांना उटणे लावायचे, आंघोळीला पाणी टाकायचे, ताट वाटीत तूप भाताचे जेवण द्यायचे, पलंगा गादीवर झोपवायचे. असे एका महिन्यात चादर साधली. मग सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांना श्रेमालिंगन दिले, दंडोते घातली, श्रीचरणा लागले. चादर बाईसांच्या हाती दिली. बाईसाने सांगितले, बाबा बाबा, चादर कशी छान तुनली, ओळखू सुद्धा येत नाही की ही तुनलेली आहे. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, चादर तुनली, परंतु विद्या काही साधल्या गेली नाही. रामदेवाने सांगितले, हो, खरंच साधली गेली नाही. बाईसाने विचारले, ते का बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, हा महात्मा विजना जाता जैसा काही खडिये बैसा वेया नेई जताये. सर्वज्ञांनी रामदेवाला सांगितले, ओ येल्लण भट्टाच्या घरी पलंगावर बसून चादर तुनावी, ताट वाटीत तुपा भाताचे जेवण करावे, पलंगा गादीवर झोपावे असे तुम्हाला कुठे सांगितले होते? आम्ही तुम्हाला दोन पहर पावेतो झाडाखाली बसून चादर तुनावी, तिसऱ्या पहरी भिक्षा करावी, नदीकाठी जेवण करावे, देवळात झोपावे असे सांगितले होते. अजूनही करा, अजूनही करा. जर सांगितल्याप्रमाणे केले असते तर द्वापार युगाचे सहस्र सहस्र वर्षे आयुष्य, राये ईश्वर तत्वे मानिती, भूत भविष्य व वर्तमान असे त्रिकाळ ज्ञान झाले असते. तेव्हा ते गप्पच राहिले. मग सर्वज्ञांनी म्हटले, परंतु असे का बरं होईल? आपल्या कर्माने पाय पसरून मरावे ते कसे चुकेल? ओझडीभर मिळावे ते पायलीभर कसे मिळेल? एकाच्या मताने कणभर मिळावे ते ओझडीभर कसे मिळेल?
यावर सर्वज्ञांनी जड मांडियेचा दृष्टांत सांगितला. कोणी एकू जड मांडवियेचे रोप उदकांतु घाली, वारे या चेनी योगे तयाचा मुळी रज बेसे, तेथ आणिक बेचळ उठी. तयाचा मुळी आणिक रज बेसे, तेथ आणिक बेचळ उठी. ऐसी अवघी विहिरी जड मांडविया भरे, तेथ उदक असे ऐसा भावोही नाही. मग एक दीस कवडियावरी बाहिरी घाली, ब्रह्मा भरिती रंगत ये, परी उपसवेना. तसेच धर्माचे मिष करून संचरलेली ममता सर्व धर्माचा नाश करते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.